नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथील चाईल्ड करियर इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी सैराट फेम बालकलाकार वर्धन चावरेच्या हस्ते विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथील चाईल्ड करियर इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण मोठ्या उत्साहात साजरे झाले. यावेळी सैराट फेम बालकलाकार वर्धन चावरेच्या हस्ते विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी वर्धन चावरेच्या सैराटमधील डायलॉगने उपस्थितांची मने जिंकली.
अर्चिताई, परशाने तुला चिठ्ठी दिली.
चिठ्ठी? त्याला म्हणा मलाच का दिली? जा.
अर्चिताई म्हटली चिठ्ठी मलाच का दिली म्हणे.
खा. हम्म. खा खा.
परश्या म्हटला मला तू आवडते, म्हणजे त्याला तू आवडते म्हणून त्याने तुला चिठ्ठी दिली. अर्चिताई म्हटली मीच का तुला आवडते.
धर. वड वड तू वड.
त्याने तुला चिठ्ठी दिली कारण म्हणून त्याला तू आवडते, त्याचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून त्याने तुला चिठ्ठी दिली.
झालं का?
अर्चिताई म्हटली मी चिठ्ठी नाही घेतली तर काय करशील? तुला चिठ्ठी घ्यायची का नाही?
आता का बाया, ह्याला काय झालं? कारण नाही घेतलं काय करशील?
अर्चिताई, परशाने तुला चिठ्ठी दिली, त्याला म्हणा मलाच का दिली? कारण त्याला तू आवडते म्हणजे त्याचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून त्याने तुला चिठ्ठी दिली. तुला चिठ्ठी घ्यायची का नाही?
या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख अशोकराव घाडगे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून चांगदेव महाराज काळे, गणेशानंद महाराज, अंबादास गोरे, प्राध्यापक रवींद्र गावडे, प्राध्यापक सागर बनसोडे, श्रीमती किशोरी चावरे, राजेश चावरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध हिंदी व मराठी गाण्यावर नृत्य केले.
पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तरारा झाला रे, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरारा झाला रे, गणपती माझा नाचत आला.
तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिरफिरते. ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साद ऐकुनी होई राधा ही बावरी.
Child career English medium school, Salabatpur. ग्रामीण भागात एक चांगलं शिक्षण मिळावं, चांगली संस्कृती रुजवावी, त्याचबरोबर शिस्त, मुलांच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना विकास व्हावा या दृष्टीने सर्वांगीण असं हे चाइल्ड स्कूल आहे. याची स्थापना 4 वर्षापूर्वी झाली होती. आता सध्या पहिली ते तिसरीचे वर्ग इथे आहेत आणि जे जे विकास पाहिजे ग्रामीण भागात किंवा जे शिक्षण काळाची गरज आहे इंग्लिशचं, ते इथं इत्थंभूतपणे दिले जातं असं माझं मत आहे. कारण इथले गॅदरिंग, या गॅदरिंगला स्नेहसंमेलनाला मी सलग 3 वर्षे इन्व्हाइट मला केलेलं आहे आणि येत असतो मी. आता सुद्धा एक यांचं स्नेहसंमेलन म्हणा किंवा एक शिकवण्याची पद्धत किंवा स्वयंशिस्त, शिस्तपालन असेल, हे सर्वोत्कृष्ट इथं आहे. आणि एका ग्रामीण भागात सलाबतपूरसारख्या खेडेगावात इतकं चांगलं इंग्लिश मिडियम स्कूल उभारणं हे म्हणजे त्यांचे पराकाष्ठा आहे. तरी पण सगळ्या अडचणी मात करून बनसोडे सर असतील किंवा इथले स्टाफ असेल सर्व, त्यांचे एकजूट टीमवर्क खूप छान आहे आणि या टीमवर्कमधून यांचा विकास होईल असं मला वाटतं.
या ठिकाणी child career English medium school सलाबतपूरचं हे चौथं वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी उत्साही वातावरणामध्ये संपन्न होत आहे.
चाईल्ड करिअर स्कूल म्हणजे एक उपक्रमशील स्कूल या ठिकाणी या परिसरामध्ये गणलं जात आहे. या परिसरामधलं हे एक चांगलं स्कूल आहे आणि या स्कूलमध्ये विद्यार्थी हिताचे अनेक उपक्रम आम्ही सातत्यानं वर्षभर राबवत असतो. त्यामध्ये शेतशिवार फेरी, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, क्रीडा स्पर्धा किंवा त्यामध्ये कार्यानुभव अंतर्गत या ठिकाणी विविध प्रकारच्या कार्यशाळा या ठिकाणी आम्ही राबवत असतो. आणि या सर्व उपक्रमामध्ये परीक्षा स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, त्या विद्यार्थ्यांचं कौतुक व्हावं, त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप पडावी या उद्देशानं आम्ही या ठिकाणी हा पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे.
Child career English medium school, Salabatpur हे स्कूल म्हणजे ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी पालकांच्या कष्टाचे योग्य फलित करून देणारे स्कूल आहे. या शाळेमध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या कष्टाचे फलित योग्य रीतीने करून देतो. आमच्या शाळेमध्ये गुणवत्तेबरोबरच सहशालेय उपक्रम घेतले जातात.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीमती शारदा गोरे, संदीप खाटीक, शुभांगी काळे, कविता लेंभे, रेणुका गोरे, स्वाती जाधव आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक सागर बनसोडे यांनी केले. सूत्रसंचालन वर्षा भोसले व गणेश महाराज चौधरी यांनी केले. शेवटी प्राचार्य कैलास तांबे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी प्रल्हाद एडके, ATV news, Nevasa.